पाऊस गुणाचा, पाऊस गुणाचा, थोडा आला तरी विसर पडतो उन्हाचा. पाऊस गुणाचा, थोडा आला तरी विसर पडतो उन्हाचा. पाऊस प्रेमळ, पाऊस प्रेमळ, विजेच्या डोळ्यात काळ्या ढगाच काजळ. पाऊस प्रेमळ, विजेच्या डोळ्यात काळ्या ढगाच काजळ. पाऊस जोराचा, पाऊस जोराचा, आंब्याखाली थुई थुई नाचणाऱ्या मोराचा.
वा वा, क्या बात है.
पाऊस जोराचा, आंब्याखाली थुई थुई नाचणाऱ्या मोराचा. पाऊस मस्तीचा, पाऊस मस्तीचा, पाण्यातून धावणाऱ्या निर्मळ दोस्तीचा.
सुंदर.
पाऊस मस्तीचा, पाण्यातून धावणाऱ्या निर्मळ दोस्तीचा. पाऊस गोडीचा, पाऊस गोडीचा, एका छत्रीत खेटून चालणाऱ्या जोडीचा.
वा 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 वा.
पाऊस गोडीचा, एका छत्रीत खेटून चालणाऱ्या जोडीचा. पाऊस लाडका, पाऊस लाडका, काळ्या आईच्या मायाळू साजना सारखा.
वा.
पाऊस लाडका, काळ्या आईच्या मायाळू साजना सारखा. पाऊस नाचतो, पाऊस नाचतो, भुईच्या डोळ्यात पत्र प्रेमाचं वाचतो.
हम्म.
पाऊस नाचतो, भुईच्या डोळ्यात पत्र प्रेमाचं वाचतो. पाऊस भाळतो, पाऊस भाळतो, भुईच्या वेणीत थेंब मोत्याचे माळतो.
वा, क्या बात.
पाऊस भाळतो, भुईच्या वेणीत थेंब मोत्याचे माळतो. पाऊस रूपाचा, पाऊस रूपाचा, भुईच्या पोटात थेंब साजूक
वा वा वा.
पाऊस रूपाचा भुईच्या पोटात थेंब साजूक तुपाचा. पाऊस देखणा, पाऊस देखणा एका थेंबामध्ये नव्या जन्माची चेतना, एका थेंबामध्ये नव्या जन्माची चेतना.
हम्म.
पाऊस देखणा, पाऊस देखणा. धन्यवाद.